तर बघा, आज मटण आणले. यांना सुट्टी बुधवार, मटणाला गेलं तर <laughs> घामलो किती, गरम किती होते बाहेर नाही. तर गाईज बघू शकता, आता डीमार्टवरून आलो आम्ही सामान घेऊन. आता कपडा सुकाचा घेऊन आलो. हा तुटलाय बघा नवीन. शुभ दुपार, संस्कार पाटील ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. बघा, आता दुपार झाले, 11:30ला ब्लॉग स्टार्ट केलं आहे. इथं काम चालू आहे आमच्या इथं चंबरचा. हे बघा, ऊन किती पडते कडक. घरातून बाहेर जायचे वाटत नाही, एवढं ऊन पडतंय, डोक्यात शिरते ऊन. कोण जास्त उन्हाच्या बाहेर जाऊ नका, घरातच राहा, कामासाठी जावा. हे बघा नजारा, किती ऊन कडक. इथं आमचे नारळाचे झाडा बघा, नारळ आले, तुम्हाला दाखवते बघा नारळ. हे बघा. दिसली? हा जांभळीचा झाड आहे आमचा, जांभळा येत नाही. इथं आमचा सीताफळचा झाड आहे, आता तो दगडीचा झाड. कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. आज जेवणामध्ये काय काय आहे, आज बुधवार आहे. तर गाईज बघू शकता, एक गाडी रिपेरिंगला टाकून आले, त्यांची यांना सुट्टी आहे. आज बुधवार, संडेला कामाला गेलं तर म्हणून आज सुट्टी आहे. आता चाललं काय ना, चाललंच आहे. आ सामान आणायला चालले, सामान घेऊन येतात. हे बघा. गेलं. तर गाईज बघू शकता, आता मी इथं भात ठेवले. आता माझा भात होईल, आज बुधवार आहे. तर बघा, आता झालाय भात. आता आपण थोडासा याच्यातलं पाणी काढू. आता हे मटण आणायला गेलं संस्कारचा पप्पा. मटण आणला का तुम्हाला मटण दाखवते. चला, आता आपण मटण बनवूया आणल्यावर. तर बघा, आज मटण आणले, यांना सुट्टी बुधवार, मटणाला गेलं तर <laughs> घामलो किती, गरम किती होते बाहेर नाही. हे लिहिलं बघा काय होतं <laughs> इथे. आता कांदा कापला मटणासाठी, अर्धा किलो मटण आणले. आता आपला लसूण चेचून घेतात. चला, आता आम्ही मटण बनवता. बघा, मिस्टर मटण बनवते, संस्कारचा पप्पा. बघ. तुम्हाला मटण बनवताना दाखवते, कंटिन्यू ब्लॉग बघा. इथं केक पण ठेवलं, साक्षीला केक ऑर्डर आहे ना, तुम्हाला दाखवते ओव्हनमध्ये. हे बघा, केक होता का. चला, स्टार्ट करू. तर बघा, आता कुकरमध्ये मटण बनवता. आता परदिवशी कुकर काढला, 5 किलोचा कुकर आहे बघा. काय तर बघा, आता आमची परदे वरती. चला, आता कुकरमध्ये मटण बनवूया. बघा, आमचा 5 किलोचा कुकर आहे, त्याच्यात मटण बनवतो आता. किती नाही, कसं होईल मटण? रिपेरिंग करा पाहिजे नाही, रिबिन नाही.
नाही, कसं काय?
चालेल, बघू चला. तर बघा, इथं मटण आजवाला घेतलंय.
<laughs> जाम किलो आधवाला घेतलंय. इथं मटण बनवायला घेतलंय बघा. कांदा, सगळं फोडणीचं सामान टाकलंय, पत्ता, काली मिरी, लवंग, सर्व तेजपत्ता, दालचिनी, कांदा आणि लसूण टाकायचं आहे ना? लसूण टाकायचं, लसूण टाकतोय. कांदा शिजून घ्यायचा. हा मटण आपण बनवूया. चला, आता हे बघा, हळद मसाला टाकला. आता त्याच्यामध्ये मटण ॲड केला. हे बघा, साफ नदी. संस्कार शाळेत गेले, ब्लॉग मी चालू केले. संस्कारला सुट्ट्या नाही. हे बघा, कसं मटण दिसतंय लाल लाल. नवीन मसाला आहे ना हो? आता कुठले काश्मीर टाकायची गरज नाही. आपला मसाला मस्त लाल झालाय, भारी लाल लाल. चला हो, झालं, दाखवते तुम्हाला. तर बघा, इथं एसी साफ करायला घेतले साक्षीची रूमची. यावी घर आहेत तर सुट्टे म्हणून आता घरातच साफ करतात बघा. हे बघा, बघा दाखव. तर बघा, सुट्टी आहे जॉबला. संडेला गेलं तर कामाला, म्हणून बुधवारी सुट्टी दिली. तर एसीचं काम घेतलंय बघा, एसी साफ करायला घरातच. कुलिंग कमी देत आहे. साक्षी तर केक बनवते, केकचं सामान आहे साक्षीचा. आता साक्षी पप्पा एसी साफ करते. जाली पण धुवून झाल्या. हे बघा, बघू, पाणी प्रेशर आहे.
पाणी येते.
येते ना, बघू.
काय करतो पाणी?
खाली नाही ना परा. करा साफ. तर बघा, इथं आता जाली घेतली लावायला, साफ धुतली पाण्यात. हे बघा, साफ केले, आता जाल लावून घेतात. दोन जाले असतात अशा एसीला. आता आमची एसी साफ झाली करून. आता कुलिंग केली घेतो फक्त. तर गाईज, बघू शकता, संस्कार आला स्कूलमधून. हे बघा, ब्लॉगर आपला दमला बघा. दोनदा झालं, 1:15ला शाळा सुटले तशी ते स्टिकर बिकर आणायला ना.
अरे फिरतच.
माणूस नाही लावण्याला याला. शाळा जवळ स्टिकर वाला दुकान आहे. मग गेलं तर दुबईला <laughs> एक तास लागला गाईज यांना. हे बघा, 1ला शाळा सुटले, 2:10ला घरी आला ते स्टिकर आणण्यासाठी.
तुला माहिती नाही मी कुठून
बघ बघा, भांडतात बघा कसं बहीण भाऊ.
मग काय?
मग याला सगळं माहिती असतं, तर मुद्दाम तो पाहुणा आले, त्याला माहिती नाही.
मला काय माहिती?
कॉल करायचा मग. फोन करायचा माणूस, फोन पण नाही केला दीदीला.
केकच्या दुकानात जायचं.
केकचं कुठं? माणूस सांगा ना त्याला. स्टिकर काढायचं आहे म्हणून.
मी तुला काय बोललो तो सुटला.
बघा. बोल बोल यांना, यांना समजत नाही बोलल्याशिवाय.
शाळेच्या जवळ आहे तो स्टिकरवाला, म्हणून तुला बोललो.
चला गाईज, आता यांना जेवण देते. आता आपला मटण झालंय मस्त की. ए जेवा चला.
आता एक हाताने.
चला जेवा. ए घ्या चला. कोणाला काय करता ते बघा.
द्या नली मला.
देतात का? मानसला. मानस. लसूण खाशील? नली काय आहे? काय नली बघ कसली आणली पप्पानी.
नली.
बाबा, बघ नली संत्र्याला.
हौशी.
थोडीशी आणलंय. नाही, हाय बिझी. नली पाहिजे त्यांना.
काय म्हणजे?
नली.
नली काय?
हे काय आहे बघ. बाबा.
लसूण दे.
बसा, बसा, बसा. तर गाईज बघू शकता, इथं मान्य आले काहीतरी बनवतंय खास मम्मी पप्पासाठी. अॅनिव्हर्सरी आहे ना मम्मी पप्पाची आज. कितवी? हा, 16, 15. तू किती वर्षाची आहेस सांग? तू 14.
14 नाही.
13.
12, 12.
तू 12. मग असं 15, 16. हो, काय बनवतेस मम्मी पप्पासाठी खास? दाखव. कुठला केक बनवतस बघू. बघू, मान्य केक बनवते. बाबा, काय काढलीस हो? <laughs> काय मान्य?
ओरिओ.
कुठला?
ओरिओ.
Oreo biscuit. अजून काय टाकलं त्याच्यात? दाखव ना काय, सगळ्यांना दाखवायचं, सांगायचा.
काय?
काय काय टाकलं याच्यात?
रेसिपी सांग तुझी.
रेसिपी सांग ना तुझी. आता मान्य रेसिपी सांगते, केक बनवते पहिल्यांदा. हा.
आणि ते बेकिंग सोडा.
हा.
आणि दूध, बस.
दूध, बस. तीन वस्तू ना, त्याच्यापासून तू केक बनवते. तर बघा, आता आपण केक झाला का बघू मान्याचा. चल बनव. टेस्ट करू देशील ना मला?
नंतर संध्याकाळी कापल्यावर.
कापल्यावर. बघा, आता आपण कापल्यावर खाऊ. साक्षीचा केक दाखवते. चॉकलेट आहे साक्षी? हा फुल चॉकलेट आहे. अजून हा एक बनवायचा आहे पातेल्यामध्ये. तर मान्याने ओव्हनमध्ये ठेवायला ना केक? तुला येईल ठेवता? ऑइल आतमध्ये. तर बघा, आता मान्य इथं केक बनवायला आले छोटासा. हे बघा, कशा आता टाकते याच्यात. हे बघा. छोटा वेलो बेंटो केक. याच्यावरती काय टाकशील डिझाईन?
काय नाही, चॉकलेटची.
चॉकलेट. आता याच्यावरती चॉकलेट झाल्यावर दाखवेन तुम्हाला गाईज. हे झाल्यावर दाखवा, दाखवायला ये. आता ओव्हनमध्ये ठेवते, परून दे खाली. बघा, पहिल्यांदा बनवतेस का पहिला बनवलाच असतो ना केक कधीतरी? पहिल्यांदा. चांगला झाला पाहिजे टेस्ट. आम्हाला टेस्ट करा जरासं डबका ना कापल्यावर. चल बनव, ठेव ओव्हनमध्ये 30 मिनिटासाठी बेक कर. हां, कॅप कॅप बघू. हां, कॅप कॅप कॅप.
तुम्हाला ठेवून दाखवते. गाईज, आता संध्याकाळचे वाजल्यात बघा, 4:45 वाजतील आता. 4:30चा ट्युशन आहे. आता संस्कार चालला क्लासला. आता किती वाजता येशील बाबू? 7 वाजता ना? आता संस्कार चालला ट्युशनला. जा, एक्झाम आहे ना, पेपर आहे ना. Tata bye. हां चल, इथं मान्य बसले बघा. इथं केक होते ना, केक होतपर्यंत. चला बाय. तर गाईज बघू शकता, आता मान्याचा केक रेडी झालाय. मान्य दाखव केक कसा आहे. हे बघ ओरिओचा केक. आता इथं गरम आहे, ओव्हनमधून काढले. आता ते बनवेल वरती जाऊन. जा बनव लहान टेस्ट करायला नंतर रात्री. बाय. मान्य चालली घरी.
हे बघा आता आलंय. काय खाते?
डायरेक्ट इथं आलंय, घरी पण नाही गेला बघा.
काय खाते?
गेलतास कुठं? हा मावशीचे गंगा घरी. मावशीचे नाही गेला चकल्या बनवायला का? हे चकल्या बनवायला गेला गेलतास? घरी कधी जाशील? इथं आलास, घरी नाही जाशील? इथं जेवशील आमच्या इथं. कोको गेले. हा यो तर गाईज बघू शकता, आता केक न्यायला मान्य आले. आता पॅकिंग करते साक्षी इथं. चला आता तुम्हाला दाखवते, मान्य रेडी झाले. हे बघा इथं प्राची पण. कुठं चालले दोघी जणी?
केक कापायला.
केक कोण आलं ना पाहुणे?
सगळे आले दीदी.
हा अजून?
निकिता दीदी पण आली.
अजून?
जिजू.
जिजू दुसरा बस.
चिल्लर पार्टी, वहिनी.
दादा आहे ना आपला?
वहिनी वहिनी.
वहिनी दादा.
दादा आता गेला
कुठं? ए, दादा फिरायला गेला कंचा पारिक दादा.
अच्छा.
मग आम्ही दादा नाव ठेवलंय.
बसले थंड.
हा मग कधीपासून दादा दादा सांगतोय. बघा पारिक पण आले. चला इथं पॅकिंग चालू आहे. चलो.
कशाला वरतीच?
तर गाईज बघू शकता, आता डीमार्ट वरून आलो आम्ही सामान घेऊन. आता कपडा सुकाचा घेऊन आलो. हा तुटलाय बघा नवीन. प्राइस बघा किती. तर आता पावसाला पण जावं लागले, तर आपण हा पावसासाठी लागतं कपडा सुकवाचा स्टील, पूर्ण स्टील आहे. आता तुम्हाला दाखवते डीमार्ट वरून काय काय आणलंय. हे बघा बुक, संस्कारला आता स्कूलला बुक लागतात ना, ट्युशनला बुक आणल्यात. परत बघा बिर्याणी मसाला, पिस्ता, तर असं सर्व आम्ही खायला वस्तू आणल्या, चिवडा. आम्ही पूर्ण डीमार्टमधून सामान घेऊन आलो बघा. गूळ पोळ्या बनवायला, शेजवान चटणी. तर बघा आता आम्ही आता हे बघ टँक, आता गरम किती होतंय. तर आपण काय आणलंय टँक, रसना बनवायचा पाण्यात न प्यायचा. बघा खूप सारं सामान घेऊन आले डीमार्टमधून. आता आम्ही सामान पण भरलं पूर्ण, खायला पण आणले बटर, मॅगी, पूर्ण सामान आता आमचं डीमार्टमधून भरून झालंय. तर आता पूर्ण भरले सामानच आहे, दाखवत नाही. चीज बीज आहे याच्यात.
दुसरा पण सामान आहे, ते बाजूला ठेवलाय. एवढं सामान आणले थोडासा, कारण की आम्ही सामान भरला होता, याच्यासाठी गेलतो तर एवढं सामान घेऊन आलो. खास आम्हाला हाच पाहिजे होता तुटलेला ना कपड सुपाचा, याच्यासाठी गेलतो ना, सामान आणला दुसरा. तर तुम्हाला छोटासा ब्लॉग काढलाय घरगुती, यांना सुट्टी आहे म्हणून. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, बाय.